जत येथे सागर बाहुबली कलेक्शन येथे महासेल, नागरिकांची तुफान गर्दी. जत, जिल्हा सांगली येथून जवळच असलेल्या शेगाव रोड येथे सागर बाहुबली कलेक्शन येथे महासेल सुरू झाला असून दिनांक एकतीस जुलैपर्यंत हा सेल असून नागरिकांनी या सेलसाठी प्रचंड गर्दी केलेली आहे. अनेक ग्राहक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कपडे खरेदी करण्यासाठी येत आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात जत तालुक्यासह संपूर्ण अथणी, सांगोला यांच्यासह कवठेमहांकाळ येथील अनेक ग्राहक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हजेरी लावताना दिसत आहेत. प्रचंड असा महासेल सागर बाहुबली कलेक्शनमध्ये गेल्या महिन्याभरापासून सुरू आहे. एकतीस जुलै अखेर हा प्रचंड असा महासेल या ठिकाणी थांबणार आहे. त्यामुळे अनेक ग्राहक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहे. जतपासून जवळच असलेल्या शेगाव रोड येथे सागर बाहुबली कलेक्शनचे दालन आहे. या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एकतीस जुलैपर्यंत महासेल लावण्यात आला असून ग्राहकांनी याचा फायदा घ्यावा असे आवाहन माननीय सागर कोरे यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.